नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाळी पीक तुम्ही घेताय आणि पावसाळी पिकामध्ये आपल्याला सगळ्यात मोठी समस्या जाणवते जर तुम्ही तणनाशकाचा कंटिन्युअसली वापर करत नसाल तर. कारण तणनाशक कंटिन्युअसली वापरणं नक्कीच घातक आहे. आता याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी अस्प अस्पष्ट आहेत, कारण जर घातक नसतं तर बऱ्याचशा देशामध्ये बॅन नसतं. परंतु आपल्याला शेतकऱ्यांना काय की वेळोवेळी वापरावं लागतं, कारण लेबर खर्च परवडत नाही. नाहीतर आज आपल्याकडं अशी परिस्थिती आहे की स्वतः येऊन थोडंफार जे तण आहे हे काढावं लागतंय. आता तण काढणी सुरूच आहे, पण या तण काढणीमध्ये जी आपल्याला सगळ्यात मोठी समस्या जाणवते त्या समस्येबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, ना की कोणतं महत्त्वाचं आहे किंवा कोणतं गरजेचं आहे किंवा कोणतं केलं पाहिजे. कारण शेतकरी स्वतः हुशार आहे, स्वतः शेतकऱ्याला सगळं समजतं की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे किंवा नाही केलं पाहिजे. कारण शेतकरी प्रत्येक परिस्थितीला हातबल असतो, त्याच्याकडं पर्याय नसतो. त्याच्याकडं जर पर्याय असता तर त्याने सगळे पर्याय ट्राय केले असते. तर आज आपण पाहणार आहोत हे लव्हाळा जे आहे, तर हे लव्हाळा कसा संपवायचा आहे आणि लव्हाळ्याचं थोडक्यात गणित काय आहे हे आपण समजून घेऊ. आणि याला नष्ट करण्यासाठी जे काही पर्याय आहेत तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कोणता पर्याय आवडतो तो पर्याय तुम्ही नक्की करा. तर सगळ्यात पहिलं तर लव्हाळा जे आहे तर ह्या अशा पद्धतीचा लव्हाळा, जर तुम्ही याचा व्यवस्थित इतिहास जर पाहिला किंवा याचं व्यवस्थित जर सायन्स जर पाहिलं तर आपण लव्हाळा लव्हाळा जर कापला किंवा उपटून घेतला आणि तो जर या मधल्या स्टीम जे आहे म्हणजे खोड जे आहे या खोडातून जर हे पान उपटून आले तर खाली मुळी त्याची तशीच राहते, गाठ तशीच राहते. आता याच्यामध्ये पहा, तुम्हाला जर व्यवस्थित दिसलं तर याच्यामध्ये खाली गाठ आहे आणि ह्या गाठीपासूनच परत दुसऱ्या गाठी तयार होतात. आणि दुसऱ्या गाठी तयार होण्याचं उदाहरण म्हणजे इकडे पहा, इकडं ही जी मूळ तुम्हाला दिसते, दिसली मूळ, तर ही जी मूळ आहे अशा सहाशे मुळापर्यंत म्हणजे सहाशे गाठी याच्यात तयार होतात. तुम्ही पहा, जर एखाद्या लव्हाळा क्षेत्रामध्ये जर लव्हाळा आला आणि तो जर वेळीच कंट्रोल केला नाही तर साधारणतः पाच ते सहा महिन्यामध्ये पूर्ण क्षेत्रामध्ये लव्हाळा होतो. का तर याच्या वाढणाऱ्या गाठी, या गाठीपासून एका एक लव्हाळ्याचं जे झाड आहे तर ह्या एका झाडापासून सहाशे झाडं तयार होऊ शकतात, एवढी स्प्रेडिंग त्याची होते. आणि मग ही थांबवण्यासाठी आपल्याला थांबवणं खूप गरजेचं आहे. तर आता हे कसं कसं थांबवायचं आहे तर याच्यासाठी तुम्हाला मी काही दोन पर्याय सांगणार आहे. याच्यामध्ये तर सगळ्यात पहिला पर्याय आहे की सेम्प्रा घ्या. सेम्प्रा साधारणतः तीन वेळा याचा आपल्याला वापर करायचा आहे. जर तुमच्या क्षेत्रामध्ये जर पूर्ण लव्हाळा जर असेल तर प्लॉट जो आहे पूर्ण रिकामा होऊ द्या. रिकामा झाल्यानंतर थोडासा ओलावा असेल, म्हणजे आता पावसाळी पिकं घेतल्यानंतर तुमचं साहजिकच आहे क्षेत्र जे आहे हे पूर्ण ओलं असणार आहे. तर ओलं क्षेत्र असताना पहिली फवारणी आपल्याला सेम्प्राची घ्यायची, ते नांगरायचं आहे. पूर्ण लव्हाळा जळाल्याच्या नंतर किंवा लव लव्हाळा जळला की त्याच्यानंतर आपल्याला नांगरणी करायची. नांगरणी केल्यानंतर ओलावा असेल तर परत स्प्रे करायचा आहे आणि परत एकदा मशागत झाल्यानंतर व्यवस्थित परत जर दिसत असेल कुठं तर तिसरी फवारणी करायची. ह्या तीन फवारणीनंतर लव्हाळा जो आहे हा पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतो.
दुसरा आहे की तुम्ही ग्लायसेल पण वापरू शकता, ग्लायसेल, राऊंडअप हे पण तणनाशकं त्याच्यामध्ये घेऊ शकता. परंतु सेम्प्रा हे एक प्रभावी तणनाशक आहे आणि ते स्पेशली डिझाईन आहे लव्हाळ्यासाठी. मग ते तुमचा लव्हाळा मकामध्ये असो, ऊसामध्ये असो, या पिकांमध्ये चालतो. इतर पिकांमध्ये कोणत्याही पिकांमध्ये इतर कोणत्याही म्हणजे जसं कापूस असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा इतर पीक जे असेल तर याच्यामध्ये रिकमेंडेशन नाही आहे, परंतु बऱ्याच पिकांमध्ये हे वापरता येतं. रिकमेंडेशन नाही आहे त्यामुळं मी पण सांगणार नाही की तुम्ही वापरा, परंतु ओपन क्षेत्र असेल, ऊस असेल किंवा मका असेल वापरू शकता. आता हे वापरत असताना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काळजी घ्यायची की तीन वेळा तरी वापर केला पाहिजे. आता तुमच्याकडं समजा तुम्ही तणनाशकावर कमी प्रमाणात वापर करत असाल, तुम्हाला जर नैसर्गिक शेतीवर जास्त तुमचा भर असेल किंवा तुम्हाला हे वापरायचं नसेल तर त्याच्याकडं दुसरा पण पर्याय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन पण घेता येऊ शकतं आणि लवाळासुद्धा संपवता येऊ शकतो. म्हणजे टू इन वन दोन्ही प दोन्हीमध्ये म्हणजे दोन खड्यात एक पक्षी तुम्ही मारू शकता, म्हणजे लव्हाळा पण मरेल आणि उत्पन्न पण निघेल. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर पहिलं आत्ता जे पावसाळी पीक आहे हे तुम्ही घेऊन टाका, मशागत करा आणि मशागत केल्यानंतर राजगिरा त्याच्यामध्ये टाकून द्या. राजगिरा टाकल्याने राजगिराच्या जे मुळं असतात हे मुळं ह्या ज्या गाठी आहेत या गाठी संपवून टाकतात. म्हणजे हे दोन्हीही विरोधी पीक आहे. ह्या विरोधी पिकामध्ये र राजगिराच्या पिकामध्ये जो लव्हाळा आहे हा लव्हाळा टिकत नाही आणि लव्हाळा न टिकल्यामुळं तो लगेचच्या लगेच कंट्रोलमध्ये येतो. म्हणजे तुमचं रासायनिकवरचा खर्चसुद्धा कमी होतो, तुमची वेळही वाचते, तुमची मशागत पण वाचते, तुमचा खर्च पण वाचतो आणि शिवाय तुम्हाला राजगिऱ्याचं उत्पादनसुद्धा मिळतं. राजगिरा साधारणतः ऐंशी ते शंभर रुपये किलो मार्केटला विकतो. म्हणजे किती जरी नाही म्हटलं तर एक क्विंटलभर जरी निघाला तरी साधारणतः दहा एक हजार रुपये तुम्हाला आरामात होऊन जातात. म्हणजे सगळ्या गोष्टी होतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. असे हे दोन पर्याय तुमच्या समोर आहेत. परंतु लव्हाळा जर तुमच्या क्षेत्रामध्ये असेल तर त्याला थोडंसं सिरियसली घ्या. ज्यावेळेस खूप ओलावा असेल तर अशा वेळेस तो लव्हाळा उपटून काढा, ना की त्याला कापून काढा. खुरपणीमध्ये काय होतं की लेबरला आपण सांगतो की खुरपणी व्यवस्थित करा, परंतु लव्हाळा जर असेल तर ते लव्हाळा उपटून न काढता ते कापून काढतात आणि कापून काढल्यामुळं काय होतं की लव्हाळ्याच्या गाठी खाली तयार होतात. एका गाठीपासून दुसरी गाठ, दुसऱ्या गाठीपासून अगदी सहाशे गाठीपर्यंत जातो आणि शेतकऱ्याचा लव्हाळा तो कंट्रोल होत नाही. मग परिणामी हे नियोजन करावं लागतं. हे नियोजन होऊ नये याच्यासाठी तयारी पहिल्यापासूनच ठेवा आणि जर होत असेल तर हे दोन पर्याय तुम्ही करा. मित्र मित्रांनो सेम्प्रामध्ये आपल्याला हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल पंच्याहत्तर टक्के हा कंटेंट आपल्याला पाहायला मिळतो आणि हा आपल्याला जो लव्हाळा आहे याच्यावर अतिशय परिणामकारक आढळून येतो. याचा वापर करताना आपल्याला छत्तीस ग्रॅम सेम्प्रा प्रति एकरसाठी वापर करायचा दोनशे लिटर पाण्यासाठी. दोनशे लिटर पाणी घेताना व्यवस्थित त्याची फवारणी करा जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा चांगला मिळेल. आणि लक्षात ठेवा, हेच प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. बरेच शेतकरी काय करतात की याच्यापेक्षा जास्त प्रमाण त्याचं घेतात किंवा रिझल्ट यावं म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला जर रिझल्ट येत नसेल आणि अशी जर तुम्हाला अडचण जाणवत असेल पावसाळ्यामध्ये तर काय होतं की बऱ्याच वेळा आपण पाणी जे आहे हे दुसरं वापरतो किंवा बोरचं पाणी वापरतो, ते पाणी जे आहे हे मोचळ असतं किंवा त्याचा पी एच जास्त असतो. तर अशा पाण्यासाठी आपल्याला पी एच बॅलन्सर किंवा अगदीच सहज जरी म्हटलं तरी एक साधारणतः एक लिंबू प्रतिपंपासाठी पिळलं तर त्याचं जे काही अल्कलाईनमधलं जे आहे तर हे ॲसिडिकमध्ये जातं म्हणजे पाणी, आणि हे ॲसिडिकमध्ये गेल्यानंतर आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट त्याचा मिळतो. म्हणून बरेच शेतकरी काय करतात की तणनाशक असेल किंवा इतर फवारणी असतील तर त्याच्यामध्ये लिंबू वापरतात. तर लिंबू हे एक म्हणजे थोडक्यात शास्त्रीयच कारण आहे, त्याच्यामध्ये काही अंधश्रद्धा वगैरे दुसरं काही नाही. परंतु जे अल्कलाईन पाणी आहे हे ॲसिडिक झाल्यामुळं आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात आणि त्याचा परिणाम आपल्याला आपल्या रिझल्टवर दिसून येतो. त्यामुळं जर तुमचं पाणी तुम्ही दुसरीचं वा दुसरीकडून वापरत असाल, शेजारच्या बंधाऱ्यातलं असेल, तलावातलं असेल किंवा अगदीच दुसरं पाणी वाहून आलेलं पावसाळ्याचं पाणी असेल तर अशा पाण्यामध्ये लिंबू वापरा किंवा शक्य असेल किंवा तुमच्याकडं जर अवेलेबल असेल तर पी एच बॅलन्सर वापरा.